नमस्कार मंडळींनो, मी अक्षय सावंत तुम्हा सर्वांचं स्वागत करतो आपल्या नवीन एका ब्लॉगमध्ये. मंडळींनो, आपल्या Pravas jivnacha या यूट्यूब चॅनलला सुरुवात करून आता एक दीड वर्ष झालं आणि या दीड वर्षानंतर मला आत्ता कुठंतरी चांगला रिस्पॉन्स भेटतोय आणि आमच्या भागामध्ये आता थोडीफार ओळख होत चाललंय, जास्त नाही थोडीफार. आणि मंडळींनो, आता मी गणपतीमध्ये ना बरेचसे व्हिडिओ बनवले, ते भरपूर जणांना आवडले व्हिडिओ, कारण की मी ना आमच्या गावाकडील जीवनशैली आणि आमच्या गावात गणपती गणेशोत्सव कसा साजरा केला जातो त्यामध्ये काही डेकोरेशनचे व्हिडिओ टाकले, तर काही आमच्या गणपतीमध्ये महिला मंडळींच्या फुगड्यांचे व्हिडिओ टाकले, त्याच्यानंतर भजनाचे व्हिडिओ टाकले, तर ते बऱ्यापैकी सगळ्यांना आवडले. तर मंडळींनो, मी आता ना एक सोशल मीडियावरती जे चाललंय ते तुम्हाला मी आजच्या दिवसात या ब्लॉगमध्ये सांगण्याचा प्रयत्न करीन. तर आजचा हा चर्चेचा ब्लॉग असणार आहे. इथं जरा व्यवस्थित ब्राईटनेस नसते, त्यामुळे बाहेर जाऊन बोलू आपण. बाहेर आता ऊन पडलंय, त्यामुळे आपल्याला व्यवस्थित क्लिअर बा ब्राईटनेस म्हणजे क्लिअर व्हिडिओमध्ये दिसता येईल. तर आपण बाहेर जाऊया बघा आता. आणि आजचं बाहेरचं वातावरण बघा, आजचं बाहेरचं वातावरण बघा, पूर्णपणे ऊन पडलंय. या वातावरणामध्ये मस्तपैकी आता इथं बसून आपण बोलूयात. हे बघा, आज पाऊस नाही आहे. आता पाऊस यावर्षी लवकर जाणार, कारण की पाऊस पण यावर्षी लवकर चालू झाला, त्यामुळे पाऊस देखील यावर्षी लवकर जाणार आहे. आणि तर मंडळींनो, आता आपल्याला ना आपण या गणपतीमध्ये भरपूर व्हिडिओ अपलोड केले, सगळ्यांना ते आवडले आणि मी तुमचे सर्वांचे परत एकदा मनापासून धन्यवाद करतो, कारण की तुम्ही चांगला रिस्पॉन्स दिला. आणि आता आपण अशा विषयावर बोलूयात ना की आता सोशल मीडियावरती बघा भरपूर असं काय चाललंय की ज्याच्याकडे सौंदर्य नाही तर तो शिव्या देऊन फेमस होतोय, आणि ज्याच्यापाशी सौंदर्य आहे तो असं उघडं किंवा असं काहीतरी दाखवून फेमस होण्याचा प्रयत्न करतो. पण आपण आमच्या गावामधील जे पण गावामधील चालीरीती आहेत, मागे मी आमच्या शिगम्यातले व्हिडिओ अपलोड केले, त्याच्यानंतर आता मी गणपतीमधले आणि मध्ये मी आमच्या शेत शेतीकामातले देखील व्हिडिओ अपलोड केले होते. तर सगळ्या व्हिडिओंना चांगला प्रतिसाद भेटतोय. तर काही मंडळींनी चॅनलला आपल्या subscribe केलं आहे, तर काही लोकांनी subscribe नाही केलं. ज्यांनी subscribe नाही नसेल केलं त्यांनी subscribe करून घ्या. तर मंडळींनो, एकंदरीतरित्या तुम्हा सर्वांचे मी आभार मानण्यासाठी हा व्हिडिओ शूट करतोय. तर तुमचे मनापासून मी आभार मानतो आणि तुम्ही मला माझ्या या चॅनलला चांगला प्रतिसाद देताय आता, तर असाच तुमचं प्रेम राहू देत आणि आपल्याला या चॅनल, आपल्या या Pravas jivnacha यूट्यूब चॅनलची अजून भरपूर अशी मोठा चॅनल करायचा आपल्याला. आणि हा माझा चॅ एकट्याचा चॅनल नसून हा तुमच्या सर्वांचा चॅनल आहे आणि ह्या चॅनलसोबत तुम्हा सर्वांच्या फिलिंग जुळलेल्या असतील, कारण की मी गावाकडील म्हणा किंवा बाहेरील जीवन आपलं हे दाखवण्याचा प्रयत्न करतो. तर तुम्हाला हा कसा वाटतोय हे मला तुम्ही कमेंट करून प्रत्येक व्हिडिओमध्ये मला कमेंट करा, तर तुम्हाला समजेल की आजचा व्हिडिओ कसा झाला आणि तुम्हाला याच्यातून काय भेटलं, कसा प्रकार तुम्हाला आनंद भेटला किंवा तुम्हाला कोणाला काय शिकायला भेटलं. तर हे तुम्ही माझ्या कमेंट बॉक्समध्ये तुम्ही मांडत जा तर तुम्हाला समजून जाईल ते, मला समजेल ते. आणि मंडळींनो, आता गणपतीच्या ब्लॉगविषयी मला आज बोलायचं आहे, कारण गणपतीमध्ये मला चांगला रिस्पॉन्स भेटला. अजूनपर्यंत मला एवढा चांगला रिस्पॉन्स भेटला नव्हता, पण गणपतीमध्ये चांगला रिस्पॉन्स भेटला. तर गणपती बाप्पांचीच कृपा म्हणायचं. मी माझा छोटासा प्रयत्न होता तो बऱ्यापैकी सगळ्यांना आवडला. आणि आत्ता आत्ता सर्व लोकांना, पहिला कसं व्हायचं की मी ज्यावेळेस व्हिडिओ बनवायला चालू केलं ना त्यावेळेस मला नावं ठेवायची की म्हणायची येड्यासारखा व्हिडिओ बनवतोय असं काही नवीन. त्यावेळेस ते सगळ्यांना नवीन होतं, पण आत्ता आता सर्व लोक इन्व्हॉल्व व्हायला लागले याच्यात. बऱ्यापैकी आता सगळ्यांना समजावं लागलं. आणि गावाकडच्या लोकांना काय वाटतंय की आता व्हिडिओमध्ये बघितल्यावर वाटतं की आपण टी व्हीमध्ये दिसतोय, मोबाईलमध्ये दिसतोय असं वाटतं त्यांना. चांगली गोष्ट आहे. आणि या आपल्या आठवणी देखील राहतात. दहा वर्षानंतर जर कोणी जाऊन व्हिडिओ बघितले तर वाटणार आहे मी कसा होतो आणि तो कसा होता. मग दहा वर्षानंतरच्या आठवणी पण ताज्या होतात थोडा. तरी या ब्लॉग चॅनलला आपला चांगलाच प्रतिसाद भेटतो, धन्यवाद. तर तुम्हाला अजून कोणकोणते व्हिडिओ बघायचे आहेत ना मला कमेंट करून नक्की सांगा आणि मी त्या व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न करेन. तर जर कोणी चॅनल आपल्या subscribe केलं नसेल ना तर subscribe करा, म्हणजे तुम्हाला नोटिफिकेशनद्वारे माझ्या व्हिडिओची तुम्हाला लिंक येऊन जाईल, म्हणजे नोटिफिकेशन तुमच्या मोबाईलवर येईल. धन्यवाद आणि असंच प्रेम राहू द्या. चला आता आपण पुढच्या आता काही दिवसात मी आता ना त्या डेली ब्लॉग, त्याच्यानंतर भात कापण्याचे काही व्हिडिओ, त्याच्यानंतर आता मी गोव्याला असतो तर बाहेर जीवन कसं जगतात जे बॅचलर मुलं असतात ते देखील तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करेल आणि मित्रांसोबतचे व्हिडिओ देखील मी शेअर करत राहील. चला आपण आता इथंच थांबूया. जर चॅनलवर कोण नवीन असाल ना चॅनलला subscribe करा. धन्यवाद सपोर्ट केल्याबद्दल.